नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बेताल वक्तव्य करणारे भाजप आमदार Nitesh Rane यांना ईश्वरपुरात शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध केला. यावेळी संताप शिवसैनिक जाब विचारण्यासाठी विश्रामगृहाकडे जात असताना पोलिसांनी त्यांना रोखण्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख अजित पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं माहिती समोर आली आणि त्यांच्यात बाचाबाची झाल्याचे देखील कळलं. आक्रोश मोर्चासाठी आज सकाळी Nitesh Rane ईश्वरपुरामध्ये आले होते. ते शासकीय विश्रामगृहावर थांबले होते. त्यावेळी शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध केला. काल राजकोट किल्ल्यावर शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे पाहण्यासाठी गेले असता Narayan Rane व Nitesh Rane यांनी धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर आज Nitesh Rane यांना ईश्वरपुरात काळे झेंडे दाखवत शिवसैनिकांनी विश्रामगृहात घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी मध्यस्थी करत शिवसैनिकांना रोखले. यावेळी शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. तसेच शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत Narayan Rane यांचे निषेध केला. यावेळी जिल्हा प्रमुख अभिजित पाटील देखील उपस्थित होती. तर मित्रांनो, या उपस्थितीत असा भयंकर प्रकार घडला आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.